मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कोकणातील पारंपरिक अशी खांडवीची रेसिपी. ही अशी चविष्ट खांडवी खूप कमी वेळात बनून तयार होते आणि साहित्यही खूप कमी लागतं. खांडवी बनवण्याची अगदी सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर केली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेत. तांदूळ कोणत्याही प्रकारचा घेतला तरी चालेल. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून ते पूर्ण वाळवून घेतलेत आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेत. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचेत. बेसिकली याचा रवा बनवायचा आहे आपल्याला. तर इडलीचा रवा जो असतो त्याच पद्धतीने आपल्याला तांदळाचा रवा बनवून घ्यायचा आहे. तर हे एक वाटी रवा रेडी आहे. त्याचबरोबर एक वाटी किसलेला गूळ घ्यायचा आहे आणि गॅसवरती एक भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला 2 वाटी इतकं पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने तांदूळ गूळ वगैरे मेजर करून घेतलं आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1 वाटी गूळ त्यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता 1 चमचा किसून घेतलेलं आलं टाकायचं आहे, त्यामुळे छान फ्लेवर येतो. आणि हे मीडियम फ्लेमवरती एक उकळी येऊ द्यायची. तर उकळी आलेले आहे आणि हे मी दुसऱ्या गॅसवरती ठेवते भांडं कमी फ्लेमवरती. आता इथे मी एक कढई घेतले आणि कढईमध्ये जो आपला तांदळाचा रवा आहे तो आपल्याला थोडं 3-4 मिनटं असं रोस्ट करून घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे रवा. तर यामध्ये मी 1 वाटी गूळ वापरलेला आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आवडत असेल गोड तर 1-2 चमचे गूळ वाढवू शकता. त्यानंतर मी यामध्ये ॲड केले ओलं खोबरं, 4 मोठे चमचे इतकं असं ओलं खोबरं. वाटीने मेजर केलं तर पाव वाटी इतकं होईल. तर ते आपल्याला रव्यामध्येच असं भाजून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी तूप वगैरे ॲड केलेलं नाही, कोरडंच पहिलं खरपूस असं भाजून घ्यायचं, मग थोड्या वेळाने तूप ॲड करायचं. तर हे अगदी कलर चेंज होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता मी तूप ॲड करते, साधारण 3 ते 4 चमचे इतकं तूप ॲड केलं आहे आणि आता तुपावरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. हलका ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे असंच मंद आचेवरती खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता कलर चेंज होत आलेला आहे आता.
आणि हे झालं आहे रेडी. आता यामध्ये जे गुळाचं पाणी आपण बनवून ठेवलं आहे ते थोडं थोडं करून ओतायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची जेणेकरून शिंतोडे उडणार नाहीत. तर हे आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि अगदी पटापट हे घट्ट होत जातं मिश्रण, ते कंटिन्यू असं हलवत राहायचं. आता यामध्ये आपल्याला फ्लेवरसाठी वेलची पावडर टाकायची आहे. तर जवळपास 1 चमचा इतकी मी वेलची पावडर ॲड केलेली आहे आणि ते आता व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकता मिश्रण घट्ट होत आलेलं आहे. तर हे पटापट मिक्स करून घ्यायचं. बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि ही अगदी कमी वेळात बनवून तयार होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि बनवून झाल्यावरती ती कशी बनली हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आता हे मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला आता हे झाकण देऊन 3 ते 4 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. तोपर्यंत वड्या थापण्यासाठी आपल्याला एक प्लेट रेडी करून ठेवायचं आहे. तर एका ताटाला मी तूप लावून पूर्ण ग्रीस करून ठेवलं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि हे मिश्रण गरम असतानाच ते वड्या थापायला घ्यायचं. तर आता मी हे सगळं ताटामध्ये काढून घेते आणि हे असं एकसारखं व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे पूर्ण ताटाला. हे बघा अशा पद्धतीने एकसारखं असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि वरून असं प्लेन करून घ्यायचं आहे पूर्ण. तर हे झालेलं आहे रेडी. आता यावरती मी किसलेलं ओलं खोबरं असं पसरवून घेते. बरोबर अगदी बारीक चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्स हे त्याच्यावरती पसरवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता इथे. आता परत एकदा हे सर्व प्रेस करून घ्यायचे जेणेकरून ते व्यवस्थित सेट होईल. म्हणजे वड्या आपण जेव्हा कट करतो तेव्हा ते बाहेर निघणार नाही. तर हे थंड झालं आहे आता. साधारण 20 ते 25 मिनटं सेट व्हायला ठेवून द्यायचं. पूर्ण थंड झालं की मगच आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर ह्या मी आता कट करून घेते वड्या. आणि बघू शकता वड्या अगदी सहज कट होत आहेत, सुरीला जास्त मिश्रण चिकटत वगैरे नाही. तर व्यवस्थित सेट करून झाल्यावरती कट केला तर वड्या व्यवस्थित कट करता येतात. तर मी ह्या अशा स्क्वेअरमध्ये वड्या कट करून घेते. एक वडी दाखवते तुम्हाला कट केलेली. तर बघू शकता अगदी इझिली निघत आहेत वड्या आणि खूप छान टेक्स्चर असं आलेलं आहे वड्यांना.
प्लेटच्या आकाराचं इथे मी केळीचं पान कट करून घेतलं आहे आणि मस्त असं केळीच्या पानावरती मी ह्या वड्या सर्व करते. बघू शकता किती छान दिसत आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा मला आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.